जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि मतदानाचा अधिकार त्या बिर्लाला पण आहे, टाटाला, अंबानीला पण आहे. एकाच वेळा वोटिंग करायचा हक. आणि शोषित, पीडित, वंचित बहुजनाला, जो मातीतला माणूस असतो, मजूर असतो, सर्वसाधारण असतो, त्याला पण एकाच एकाच वेळा आहे वोटिंग करायचा. समजलं काय? हे आरक्षण दिलेलं बाबासाहेबानं. पण आता पहिले तर इंग्रजाच्या वेळेस एवढा भ्रष्टाचार नव्हता, एवढा आता भ्रष्टाचार होऊन राहिला, एवढा होऊन राहिला, काही समजून राहिलं नाही. आणि आमच्या महाभारतातले लोक शांत आहे का? डोळे लावून फक्त टुकर मुकर बघून राहिले, दुसरं काहीच नाही करू शकत. नका करू, नका करू. माझं काय आहे, मी तर बोलणारच आहे, पण शर्मा तुम्हाला असायला पाहिजे. बिहारमध्ये 10,000 रुपयात बायका विकल्या गेल्या आणि महाराष्ट्रात 1500 रुपयात बायका विकल्या गेल्या, तर लाजा वाटायला पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे. हा, लाजा वाटायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्याच्यात मूलभूत दिलेले गरजा, बाबासाहेबांचं संविधान आणि त्याच्यात दिलेले गरजा, मूलभूत गरजा शोषित, पीडित, वंचित बहुजनासाठी आणि सर्वसामान्यासाठी, भारताच्या जनतेसाठी दिलेला मतदानाचा अधिकार आता आपण हे माहिती करू शकत, पहिले तर माहीत करू शकत होतो की आपण वोटिंग कोणाला मारून राहिलो. आता ह्या भ्रष्टाचार काळात आपल्याला कोणाला वोटिंग मारलं हे माहीत नाही होऊन राहिलं. म्हणजे किती बिनलज्ज असायला पाहिजे आपण, शर्मा नाही आपल्याला काहीच. साला आपण वोटिंग कोणाला मारून राहिलो हे माहीत आहे काय? सगळा भ्रष्टाचार होऊन राहिला, सगळा भ्रष्टाचार होऊन राहिला. ह्या भ्रष्टाचारामुळं एक दिवस असा येईल, कोणी गोळ्या मारणार, कोणी तुमच्या घरात घुसून मारणार, तुम्हाला आत्महत्या करायला मजबूर करणार किंवा तुम्हाला जगणं मुश्किल करणार. एक दिवस असा दिवस येणार आणि येणार म्हणजे येणार, हे लक्षात ठेवा, येणार म्हणजे येणार. कारण भारतातल्या जनतेनो आणि संविधान असं आहे का तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानानं, उत्तर मागण्याचा अधिकार दिलेला आहे, पण संविधान वाचलंच नाही ना अजून. कारण ज्यानं संविधान वाचलं त्याच्या मनात प्रश्न राहतात निर्माण आणि तो प्रश्नाच्या उत्तरासाठी तो इथं इथं इकडे तिकडे भटकतो.
तुमच्यापाशी प्रश्न नाही आहे. मला सांगा, मोदी साहेबांचं सरकार आलं, मोदी साहेबांचं सरकार आलं तेव्हापासून मोदी साहेबानं पाच कामं सांगा कोणते चांगले केले. कमेंट करून सांगा मला पाच कामं. पाच कामं कोणते चांगले केले नक्की कमेंट करून सांगा. कळलं काय? पाच कामं सांगा फक्त, मी जास्त बोलत नाही. कळलं? पाच कामं कमेंट करून सांगा मला, चांगले कामं. फक्त पाच कामं चांगले कमेंटमध्ये सांगा. अरे निर्लज्ज आहे आपण, निर्लज्ज आहे आपण, पैशाने विकल्या जातो. बाबासाहेबाचं संविधान एकच आहे. बाबासाहेबांना संविधान असं लिहिलं आहे, बाबासाहेब संविधानामध्ये असं सांगितलं आहे आणि बाबासाहेबाच्या विचारांना असं सांगितलेलं आहे. अरे मी त्या अंबानीला पण वोटिंग करायला एकाच वेळा सांगितलं आणि तोही अधिकार त्याला दिलेला आहे. तर सगळ्या मातीत रुजलेला जो माणूस असतो ना, तो पण एकच वेळा वोटिंग करू शकतो. म्हणजे समान अधिकार दिलेला आहे बाबासाहेबाच्या संविधानानं. पण संविधानाचा उल्लंघन करतात ते लोक आणि उल्लंघन करून राहिले. ह्या कारणामुळं एवढा भ्रष्टाचार होऊन राहिला, एवढा भ्रष्टाचार होऊन राहिला की माहीत होऊन नाही राहिलं. अरे सीधं साधं हॉस्पिटल नाही अरे चांगलं आपल्या भारतात. कॅन्सरच्या मोठ्या मोठ्या बिमाऱ्या आहे, HIVची बिमारी आहे, याचं निदान नाही आपल्यापाशी. हा विचार करा, एवढं निदान नाही आहे. कॅन्सरनं माणूस किती मरून राहिले, HIVने किती मरून राहिले, याची औषध नाही आहे आपल्यापाशी. आहे काय? नाही आहे. कळलं काय? बेरोजगार किती वाढून राहिले, नोकऱ्या नाही आहे, लग्न होऊन नाही राहिले कोणाचे, काहीच नाही. सरकारला काहीच घेणं देणं नाही. फक्त मला पाच कार्य सांगा, पाच पाच कमेंट करून. हिंदू खतरे में है, धर्म खतरे में है, कटोगे तो बटोगे. जेव्हा काँग्रेसचा काळ होता बेटा, काँग्रेसचा होता, तेव्हा हिंदू खतरे में होता काय? नव्हता. समजलं काय? आणि काँग्रेसच्या काळातले पाच गोष्टी सांगा मला, फक्त पाच. ते लिहू शकणार, मला माहीत आहे. तुमच्या बाप दादा जो काम लागला ना नोकरीवर, तो काँग्रेसच्या भरोश्यावर लागलेला आहे. कळलं काय? कर्जमाफी तेव्हा शेतकऱ्याच्या हितासाठीच होत जाय, शेतकऱ्यासाठी करत जाय, असन तो भ्रष्टाचारी. पण काँग्रेसच्या काळात शेतकरी कधीच मेला नाही. मेला तर नाही, सर्वसामान्य माणूसही मेला नाही. केलं असन त्यानं राज्य. कळलं काय? पण बाबासाहेबाचं संविधान काय सांगते?
की तुम्हाला लढायचं आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध. बाबासाहेबाचं संविधान काय सांगते का तुम्हाला लढायचं आहे तुमच्या ह्या परिस्थितीच्या विरुद्ध, ह्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढायचं आहे तुम्हाला. आपण लढत तर नाहीच. आले काय 10,000, मारा वोटिंग. आले का 1500, मारा वोटिंग. अरे, तो खेसारीलाल यादव, त्या माणसानं शिक्षणाबद्दल बोलला, रोजगाराबद्दल बोलला, मेडिकल सायन्सबद्दल बोलला, तो माणूस निवडून नाही आला. मग आताची पिढी, आताची येणारी पिढी काय बघून कोणाला वोटिंग करणार रो? काय बघून वोटिंग करणार कोणाला? हे बघून वोटिंग करणार काय? हे बघून वोटिंग करणार काय? हिंदू खतरे में है, हे है, वो है. अरे, विचार करायची गोष्ट आहे. कोणा पक्षात धमक असन ना, 2030, 29 ते 30 आमदारकीले मी उभा राहतो. कोणता पक्ष असन ना असा माझ्यासाठी सीट देत असन मले, खरीच मर्द असन तो पक्ष, तर माझ्यासाठी एक सीट ठेवा. ओढून काढणार मत, ओढून. कशासाठी? पढाई, मेडिकल आणि बेरोजगारी याच्यासाठी ओढून काढणार, छिनन. चल वोटिंग कर, चांगलं करायचं आहे, वांगलं नाही. तर कोणी असाल तो मर्द पक्ष का तेले शेर पाहिजे असन तर मायासाठी एक सीट ठेवजा 2030ले, 29-30ले. कळलं काय? मी उभा राहणार, मत घेणार नाही, हिसकणार, द्यास लागल, हिसकणार मत. कळलं काय? हा Yuvraj Dongreचा बोलणं आहे, रेग आहे. समजलं? जय जवान, जय किसान.